शिंदे मंडळ नाराज आहे आणि त्यातून आता सामनातून हल्लाबोल करण्यात आलेला आहे. शिंदे मंडळ नाराज झालं म्हणे, सामनातून हल्लाबोल करण्यात आलाय. शिंदेंच्या नाराजीवर सामनातून टीकेचे बाण सोडलेले आहेत. जे पेरलं त्याची फळं त्यांना मिळतायत असं सुद्धा भाष्य सामनातून करण्यात आलंय. सामनामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण एकदा ग्राफिक्स मधून जाणून घेऊयात. भाजपने तुम्हाला फोडलं तेव्हा आनंदानं आणि सत्ता लोभानं स्वतःला फोडून घेतलं. आता भाजप तुमच्याही गटाचे लचके तोडतंय म्हटल्यावर बोंब मारून काय होणार? तुमच्या नाराजीची धुळवड बिनरंगाची आहे आणि प्रत्येक वेळी ही धूळ जशी उडते तशीच खाली बसते. भाजपवाल्यांच्या डोळ्यांमध्ये जराही जात नाही. तुम्ही सत्तेत जरूर आहात पण भाजपवाले ना तुम्हाला राजी करण्याचे कष्ट घेतात ना तुमच्या नाराजीला भीक घालतात. शिंदे गटानं जे पेरले त्याची फळं त्यांना मिळत आहेत. त्यामुळे भोगा आपल्या कर्माची फळं इतकंच आम्ही सांगू शकतो. तर शिंदेच्या नाराजींवर आता ही मोठी टीका सामनातून करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.